नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण पाहणार आहोत वर्ग पाचवी, विषय मराठी, कविता सतरावी, पुस्तके. आज आपल्याला या कवितेचा अभ्यास स्वाध्यायाच्या अंतर्गत करायचा आहे. स्वाध्यायामध्ये दिलेले सर्व प्रश्न अगदी व्यवस्थित काळजीपूर्वक अभ्यासायचे आहेत. स्वाध्यायामध्ये पहिला प्रश्न आहे, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. त्यामध्ये अ आहे, पुस्तके कोणाकोणाच्या गोष्टी सांगतात असे कवितेत म्हटले आहे. उत्तर, पुस्तके युगायुगांच्या गोष्टी सांगतात. पुस्तके माणसांच्या जगाच्या गोष्टी सांगतात. पुस्तके वर्तमानाच्या व भूतकाळाच्या गोष्टी सांगतात. पुस्तके जिंकल्याच्या, हरल्याच्या, एकेका क्षणाच्या गोष्टी सांगतात. एक एक क्षणाच्या म्हणजे प्रत्येक क्षणाच्या. तसेच प्रेमाच्या व द्वेषाच्या गोष्टी सांगतात. विश्वाच्या ज्ञानाचे भांडार असलेली पुस्तके कधी परिकथेतील कल्पना तर कधी विज्ञानाचे वास्तव मंत्र सांगतात. दुसरा प्रश्न आहे आ, पुस्तके तुमच्याजवळ का राहू इच्छितात? उत्तर, पुस्तके आपल्याला पुराण काळापासून विज्ञान तंत्रज्ञानाच्या युगापर्यंत अनेक आश्चर्यकारक गोष्टी सांगत आहेत. विश्वातील माहितीचा खजिना पुस्तकात असतो. या सर्व गोष्टी लहान मुलांना समजाव्यात, मुलांनी पुस्तकात रममाण व्हावे यासाठी पुस्तके लहान मुलांजवळ राहू इच्छितात. तिसरा प्रश्न आहे ई, आपण पुस्तकांच्या विश्वात जायला हवे असे कवीला का वाटते? उत्तर, पुस्तकात पाखरे किलबिलतात, अक्षरे सळसळतात, झरे गुणगुणतात. पुस्तकात जशा पर्यांच्या अजब कथा आहेत तसेच रॉकेटचे तंत्र व विज्ञानाचा मंत्र तसेच रॉकेटचे तंत्र व विज्ञानाचा मंत्रही आहे. पुस्तकांची दुनिया निराळी आहे व त्यात ज्ञानाची उंच भरारी आहे. म्हणून आपण पुस्तकांच्या विश्वात जायला हवे असे कवी म्हणतात.
अशा प्रकारे प्रश्न पहिला पूर्ण केला आहे. प्रश्न दुसरा, पुस्तके या कवितेतील खालील गोष्टी काय करतात ते लिहा. उदाहरण दिलं आहे, पाखरं चिवचिवतात. त्यामध्ये अ आहे आखरं. आखरं काय करतात तर सळसळतात. निर्झर, निर्झर काय करतात तर ते गुणगुणतात. अशा प्रकारे दुसरा प्रश्न पूर्ण केला आहे. तिसरा प्रश्न, कवितेच्या ओळी पूर्ण करा. त्यामध्ये अ आहे पुस्तकं सांगतात रिकामी जागा भूतकाळाच्या. यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, त्या ओळी पूर्ण करायच्या आहे. तर उत्तर, पुस्तकं सांगतात गोष्टी युगायुगांच्या, माणसांच्या, जगाच्या, वर्तमानाच्या, भूतकाळाच्या. अशा प्रकारे ही कवितेची पहिली ओळ आपल्याला पूर्ण करता येते. दुसरा आहे आ, तुम्ही नाही का रिकामी जागा इच्छितात. तर उत्तर ते पूर्ण करायचं आहे, तुम्ही नाही का ऐकणार गोष्टी पुस्तकांच्या. पुस्तके काही करू इच्छितात, तुमच्याजवळ राहू इच्छितात. अशा प्रकारे या ओळी पूर्ण करता येतात. ई आहे पुस्तकात पाखरं रिकामी जागा ऐकवतात. पुढीलप्रमाणे आपल्याला ते पूर्ण करता येते. पुस्तकात पाखरं चिवचिवतात, पुस्तकात पाख पुस्तकात आखरं चिवचिवतात, पुस्तकात निर्झर गुणगुणतात, पुस्तकं परिकथा ऐकवतात. आणि ई आहे पुस्तकात रॉकेटचे रिकामी जागा भरारी आहे. उत्तर, पुस्तकात रॉकेटचे तंत्र आहे, पुस्तकात विज्ञानाचा मंत्र आहे, पुस्तकांची दुनिया न्यारी आहे, ज्ञानाची उत्तुंग भरारी आहे. अशा प्रकारे या ओळीसुद्धा आपल्याला पूर्ण करता येतात. आणि प्रश्न तिसरा, कवितेच्या ओळी पूर्ण करा, हा प्रश्न या ठिकाणी आपला पूर्ण झाला आहे. त्यानंतर आहे प्रश्न चौथा, पुस्तकांचे जग वेगळे असते याबद्दल शिक्षक, पालक, मित्रांशी चर्चा करा, लिहा. उत्तर, पुस्तकांचे जगच वेगळे असते. या जगात खूप काळांपासून घडत आलेल्या गोष्टी सांगितलेल्या असतात. पुस्तके आपल्याला विज्ञान तंत्रज्ञानाच्या जगात घेऊन जातात. पुस्तकांच्या माध्यमातून आपल्याला जगाची, माणसांची माहिती अवगत होते. पुस्तकाच्या जगात कधी हसायला होतं तर कधी आश्चर्यचकित करून टाकतात. अशा प्रकारे पुस्तकांचे जग वेगळे असते. प्रश्न पाचवा, तुमचे पाठ्यपुस्तक चांगल्या अवस्थेत राहावे यासाठी तुम्ही कोणती काळजी घ्याल? उत्तर, पाठ्यपुस्तके चांगल्या अवस्थेत राहावे यासाठी ती नवीन असतानाच त्यांना कागदाचे आवरण घालू. पुस्तके हाताळताना काळजीपूर्वक हाताळू.
प्रश्न सहावा आहे, पुस्तक तुमच्याशी बोलते आहे अशी कल्पना करा. आठ ते दहा वाक्ये लिहा. उत्तर, मुलांनो, मी पुस्तक बोलत आहे. मला तुम्हाला काही सांगायचे आहे. माझ्याकडे माहितीचा व ज्ञानाचा खजिना आहे, तो तुम्ही मनसोक्त लुटा. साऱ्या जगाच्या गोष्टी माझ्याकडे आहेत. तुम्हाला निसर्ग जाणून घ्यायचा आहे तर मला वाचा. नवीन गोष्टी शिकायच्या आहेत त्यासुद्धा तुम्ही माझ्याकडून शिका. जगातल्या कोणत्याही गोष्टीबाबतचे ज्ञान माझ्यामध्ये साठवून ठेवले आहे. आनंदात, सुखात, दुःखात नेहमी मी तुमच्यासोबत राहतो. जीवनात यशस्वी होण्यासाठी प्रत्येक टप्प्यावर माझा उपयोग करा. माझ्याजवळचं ज्ञान मी निस्वार्थीपणे आपणा सर्वांना समान देतो. प्रश्न सातवा आहे, तुम्हाला कोणत्या प्रकारच्या गोष्टींची पुस्तके वाचायला आवडतात त्यांची यादी करा. उत्तर, परिकथा, चातुर्यकथा, शौर्यकथा, आत्मकथा, विनोदी कथा, साहसाच्या गोष्टी, वैचारिक गोष्टी, पुराणकथा इत्यादी कथांची पुस्तके मला वाचायला आवडतात. तसेच मला अकबर बिरबलच्या गोष्टी, तेनाली रामनच्या गोष्टी, गुरुशिष्यांच्या गोष्टी, चतुर मुलांच्या गोष्टी ऐकायला आवडतात. यानंतर प्रश्न आठवा, तुम्ही वाचलेल्या किमान पाच पुस्तकासंबंधी खालील मुद्द्यांच्या आधारे थोडक्यात माहिती लिहा. मुद्दे आहेत पुस्तकाचे नाव, त्या पुस्तकाचे लेखक किंवा कवी, विषय, आवडलेली वाक्य, नवे शब्द. उत्तर, उत्तरामध्ये व्यवस्थित तक्ता आखून घ्यायचा आहे. पहिले पुस्तकाचे नाव, लेखक, कवी, विषय, आवडलेली वाक्य, नवे शब्द असं लिहायचं आहे. पहिले पुस्तकाचे नाव आहे मनाची श्रीमंती. त्याचे लेखक आहेत आरती पद्मावार. विषय ज्ञान वाढवण्यासाठी. आवडलेली वाक्य आहे दातृत्वाची भावना निसर्ग जपतोच. नवे शब्द दातृत्व, अलगद, सहर्ष. दुसरं पुस्तकाचं नाव आहे इसापनीती. लेखिका आहेत सौ रेचल गडकर. विषय आहे बोधकथा. आवडलेली वाक्य आहेत समृद्धी व संस्कृती यांचे अतूट नाते असते आणि नवे शब्द आहेत अचर. त्यानंतर पुस्तकाचे नाव आहे गांधीजीचे जीवन त्यांच्याच शब्दात. लेखक आहेत प्यारेलाल. विषय आहे आत्मचरित्र. आवडलेली वाक्य आहेत महात्मा पदवीपेक्षा सत्य मला अनंत प्रिय आहे. नवे शब्द आहे पतित वज्राघात. चौथं पुस्तकाचं नाव आहे प्रयत्न हाच परमेश्वर.
लेखिका आहेत आरती पद्मावार. विषय आहे संस्कार आणि आवडलेली वाक्य आहेत हे बघ, यश त्यालाच मिळते जो प्रयत्न करतो. आणि नवे शब्द आहेत स्फूर्ती, जप. आणि पाचवं पुस्तकाचं नाव आहे रोमांचक बोधकथा. लेखक आहेत डॉक्टर मनोहर रोकडे. विषय आहे कथा. आवडलेली वाक्य आहे आपल्या भाग्यात काहीही असू द्या. नवे शब्द आहे शेराला सव्वा शेर. अशा प्रकारे आपण वाचलेल्या किमान पाच पुस्तकांची आपण व्यवस्थित माहिती लिहिली आहे. तुम्ही यापेक्षा दुसरे पुस्तकं वाचले असतील किंवा दुसऱ्या पुस्तकांची तुम्हाला माहिती असेल त्या पुस्तकांची नावे लिहिली तरी चालतील. त्यानंतर आहे विचार करा, तुमचे मत सांगा. त्यामध्ये एक आहे छापलेले पुस्तक व ई पुस्तक यापैकी तुम्हाला कोणते पुस्तक वाचायला आवडेल का? उत्तर, मला छापलेले पुस्तक वाचायला आवडते, कारण छापलेले पुस्तक वाचताना ते हातात घेऊन नीट वाचता येते. दुसरा प्रश्न आहे, तुम्हाला शिक्षकांच्या मदतीने शिकायला आवडेल की ई पुस्तकांच्या मदतीने, आणि कशाने आवडत असेल तर ते का आवडते? उत्तर, मला शिक्षकांच्या मदतीने शिकायला आवडेल, कारण शिक्षक पुस्तकातील मजकूर आम्हाला अगदी साध्या सोप्या भाषेत समजावून सांगतात, त्यामुळे आमच्या संकल्पना अधिक चांगल्या होतात. तिसरा प्रश्न आहे, तुमचे पुस्तक वाचून झाल्यावर ते इतरांना वाचायला द्यावे की नाही, आणि हो असेल तर का आणि नाही असेल तर का? उत्तर, आपले पुस्तक वाचून झाल्यावर ते इतरांना वाचायला द्यायचे, कारण त्यामुळे ते पुस्तक वाचणाऱ्याच्याही ज्ञानात भर पडेल, त्यालाही काही गोष्टी नव्याने समजतील. अशा प्रकारे विचार करा, तुमचे मत सांगा यावर आधारित प्रश्नांची उत्तरे आपण लिहिली आहेत. आता आहे उपक्रम. उपक्रमामध्ये दिलेला पहिला प्रश्न आहे, तुमच्या वर्गातील मित्रांच्या दप्तरातील पुस्तके पहा. कोणाची कोणती पुस्तके चांगल्या अवस्थेत आहेत व कोणाची खराब झालेली आहेत ते पहा. पुस्तके चांगल्या अवस्थेत का राहिली व खराब का झाली याविषयी त्या मित्रांशी चर्चा करा. उत्तर, माझ्या वर्गातील सर्व मित्रमैत्रिणींच्या दप्तरातील पुस्तके मी पाहिली. जे मुलं अभ्यास करतात त्यांची पुस्तके खराब अवस्थेत पाहायला मिळाली, तर जी मुले अभ्यास करत नाहीत त्यांची पुस्तके चांगल्या अवस्थेत होती. हा झाला एक मुद्दा. निरीक्षणावरून हे सुद्धा लक्षात आले आहे की काही मुले पुस्तकांची खूप काळजी घेतात, जसे की सर्व पुस्तकाला कव्हर लावणे, घरी गेल्यानंतर दप्तरातून पुस्तके काढून ठेवणे, अभ्यास झाल्यानंतर व्यवस्थित जागेवर पुस्तक ठेवणे.
या मुलांच्या पुस्तकांची स्थिती चांगली होती. या उलट जी मुले पुस्तकाला कव्हर लावत नाहीत, पुस्तके कुठेही पडू देतात, त्यांची पुस्तके खराब झाली. तुम्हीसुद्धा निरीक्षण करा आणि सांगा की कोणत्या मुलांची कोणती पुस्तके चांगली आहेत, खराब आहेत. तसेच एकमेकांशी चर्चा करूनसुद्धा या प्रश्नांचे उत्तर आपल्याला मिळते. आता बऱ्याच जणांचं मराठीचं पुस्तक खराब झालेलं पाहायला मिळालं, कारण ते वारंवार आपण वाचत असतो. त्यामध्ये चांगल्या चांगल्या कथा असतात, चांगल्या चांगल्या बोधकथा, कविता असतात. तर गणित हा विषय बऱ्याच जणांना कठीण जातो किंवा आवडत नाही, त्यामुळे हे पुस्तकसुद्धा बऱ्याच जणांचं चांगलं पाहायला मिळते. हा मुद्दासुद्धा आपल्याला या ठिकाणी लिहिता येतो. उपक्रमामध्ये दुसरा प्रश्न आहे, तो आपण गृहपाठासाठी देत आहोत. तो प्रश्न आहे, शाळेतील व गावातील वाचनालय, पुस्तकांचे दुकान, पथपथावरील पुस्तकांचे दुकान, गावातील एखाद्या पुस्तकप्रेमी व्यक्तीच्या घरातील पुस्तकांचा संग्रह यापैकी तुम्हाला शक्य असेल त्या ठिकाणी जा आणि तेथे कोणकोणत्या प्रकारची पुस्तके आहेत याची माहिती मिळवा, वर्गात सांगा. आता हा कृतीजन्य प्रश्न आहे. तुम्ही प्रत्यक्ष पुस्तकांच्या दुकानाला, वाचनालयाला भेट द्यायची आहे. त्या ठिकाणी कोणती पुस्तके तुम्हाला पाहायला मिळाली ते यादी करून आपल्या चॅनलवर टाकायचं आहे. त्यानंतर आहे माहिती मिळवूया. त्यामध्ये विषय दिला आहे पूर्वी, आज आणि उद्या. उद्या म्हणजे पुढे काय होणार आहे पुस्तकासंबंधित ते आपल्याला वाचायला मिळणार आहे. तर पुस्तके म्हणजे माहितीचा खजिना. पुस्तके नवनवीन गोष्टींची माहिती देतात, आपले ज्ञान वाढवतात, नवीन शब्दांची ओळख करून देतात. पुस्तके आपणास विचार करायला लावतात, आपल्या विचारांना दिशा देतात, ज्ञानाबरोबरच आपले मनोरंजन करतात. पुस्तके आपल्याला सोबत करतात. घरात एकटे आहात, वेळ जात नाही, कंटाळा आलाय, आपल्यासोबत बोलायला कोणी नाही, तर काढा पुस्तके आणि करा सुरुवात. वाचायला बघा, वेळ कसा मजेत जाईल. केवळ गोष्टींचीच पुस्तके असतात असे नाही. थोर व्यक्तींची चरित्रे, प्रवासवर्णने, कथासंग्रह, काव्यसंग्रह, नाटके, कादंबऱ्या, ऐतिहासिक, वैज्ञानिक व निसर्गाशी संबंधित असणारी अनेक पुस्तके असतात. पूर्वी पुस्तके नव्हती, छपाई यंत्राचा शोध लागलेला नव्हता, तेव्हाही माणसे एकमेकांना संदेश, निरोप पाठवतच असत. आपले विचार, आठवणी लिहून ठेवत असत. ते निरोप, संदेश, विचार, आठवणी भूर्जपत्रांवर, झाडांच्या सालींवर लिहित असत. कापडाचा, धातूचा देखील लिहिण्यासाठी उपयोग करत असत. काही ठिकाणी दगडावरही कोरून लिहिलेले आहे, त्याला शिलालेख म्हणतात. त्यानंतर कागदाचा शोध लागला.
आपण कागदावर लिहू लागलो. छपाई यंत्राच्या मदतीने लिहिलेले छापू लागलो. त्यांना पुस्तके म्हणू लागलो.
लिखित संग्रहांना फक्त पुस्तके म्हणतात असे नाही, तर काहींना ग्रंथ, पोथी असेही म्हणतात. आता आपण संगणकावरही पुस्तकं पाहतो. संगणकावरील पुस्तकाला ई पुस्तकं म्हणतात. पूर्वीची छापील पुस्तके व आजची ई पुस्तके हा पुस्तकांच्या स्वरूपात होत चाललेला बदल आहे. अशा प्रकारे पूर्वी कशा प्रकार होता, आता कसा प्रकार आहे आणि उद्या काय होणार आहे ते आपण यामधून बघितलं आहे. त्यानंतर आहे खालील चित्रांना दोन दोन विशेषणे लावा. खाली काही चित्र दिले आहे, त्यांना विशेषणे आपल्याला लावायची आहेत. तर उत्तर एक क्रमांकाला भाजीचं चित्र दिलं आहे, त्याला विशेषण लावता येईल हिरवी भाजी, ताजी भाजी. दुसरं मुलांचं चित्र आहे, त्यांना शाळकरी मुले, दोन विद्यार्थी. तिसरं आहे उंच इमारत, छान इमारत. त्यानंतर पांढरे ससे, चपळ ससे आणि शेवटी आहे भरपूर नोटा, कडक नोटा. अशा प्रकारे ही विशेषणे लावून आपण हा प्रश्नसुद्धा या ठिकाणी पूर्ण केला आहे. अशा प्रकारे वर्ग पाचवी विषय मराठी पुस्तके या कवितेचा संपूर्ण स्वाध्याय उपक्रम आपण अभ्यासला आहे. अशाच प्रकारचे विविध वर्गाचे विविध विषयाचे स्वाध्याय संबंधित परीक्षेसंबंधित व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. आम्ही बनवलेले सर्वच व्हिडिओ लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी बाजूला दिलेल्या बेल आयकॉन बटनवर क्लिक करा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. काही समस्या असेल, काही अडचण असेल तर कमेंट करा. शक्य असेल तर मित्रमैत्रिणीमध्ये शेअर करा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजेच तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.